ए मा माताजी, ए ए मा, ए मारी मा, दुकान कुठं गेलं? हे पुरं दुकान कुठं गेलं?
बेबी काय झालं तुले? काहून एवढ्या जोरानं किंचाळून राहिली मारीमा मारीमा करून? काय झालं काय होय?
अहो ते दुकान पाहणं हो, दुकान बापा ते पाहणं पुरं खालीच झालं ना ते दुकान. काय केलं त्याले तुम्ही?
अरे रे काय झालं रे बॉ हे?
हो तेच मी विचारतो तुम्हाला, हे काय झालं? हे ब- हे ब- भरलं भरलं दुकान होतं ना हे पुरं.
अरे बॉ मी रात्री शटर मारून झोपलो होतो ना, चांगलं शटर बंद केलं होतं आणि मग झोपलो होतो ना मी. अ, जास्तीत जास्त मी बारा वाजेपर्यंत इथं बसलो.
बारा वाजेपर्यंत बसले होते. मग हे काय वय, हे? हे काय झालं? हे दुकान कुठं गेलं? सामान कुठं गेलं याच्यातलं पुरं सामान दुकानातलं?
आई बाबा चोरी झाली, चोरी झाली, दुकानाची चोरी झाली, दुकानात चोरी झाली.
हा चोरी झाली? ये या गावामध्ये कशी काय चोरी होऊ शकते रे भावा? हा ते शांता म्हणे, सगळ्या बाया म्हणे आपल्या गावात काय होत नाही म्हणे, आपल्या गावात इथं झोप म्हणे, इथं झोप म्हणे, झोपली बापा तिथं. हा त्या बाप तर मग माशिवाई बाहेर झोपत नाही, तोही घरात झोपला तोही घरात. हे पहा आता काय झालं.
आई चोरी झाली, चोरी झाली, दुकानाची चोरी झाली, पुरा माल लुटला.
एकही नाही ठेवलं ना, पार लुटून नेलं ना. आ, शांत तिनं शावकास मस्त घेऊन गेले, कोण होय ना कोण नाही तर.
मी पाणी येतवरी इथंच झोपलो होतो, पाणी येतवरी गेलो मी अंदर, तुझा फोन आला आणि मी अंदर गेलो. मग अजून विचार केला नाही म्हटलं बाहेरच झोपाव, तर इथं येऊन झोपलो आणि पाणी आला तर मी बाहेर अंदर गेलो. अ- अंदर गेलो आणि त्या काळामध्ये हे कांड झाला.
हम्म पाण्याचा फायदा उचलला त्या चोराईनं, पाण्या पाण्याचा पावसाचा फायदा उचलला. सारे लोक अंदर चिडचूप दडले आणि तिकडे यानं हे काम केलं. का मेन गेट नाही लावलं होतं का तुम्ही?
अरे बा मेन गेट लावून आणि हे हे शटर लावून सारं लावून झोपलो होतो ना. आई काय ते मेन गेट वरतून चढून आले असन ना.
कोण वय रे बा कल्पेश, गावातले तर लोक नाही वय रे. हा गावातल्या लोकांना तर नाही डास काढला बापा. हा पर गावातून येऊन ना आमच्या गावात दुकान मांडलं म्हणत असन ना, आम्ही तसेचे तसेच आहो, असं तर नाही झालं असन रे बा.
कायचं काही भलतोच नको बोलू बेबी. हा काही माहित नाही साहीत नाही, अंदाजा लावू नको गावातल्या लोकाईवर. अशी आता बोलली तर बोलली, लोकाईमध्ये अशी बोलजो नको. काय
काय समजावं आपण आता, कोण वय न कोण नाही न. हो, चल मी आता शांताबाईच्या घरून येतो, मी शांताबाईच्या घरी जातो मी.
जाय तू शांताबाईच्या घरी, मी सरपंच भाऊपाशी जातो. मी शांताबाईला सांगल्यापेक्षा सरपंच भाऊले सांगतो, तो पोलीस स्टेशनमध्ये जरा कंप्लेंट किती येईन.
हो जा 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 तुम्ही सरपंच भाऊच्या घरी जा तुम्ही, मी शांताबाईच्या घरी जातो आणि तिथून शांताबाईला घेऊन येतो. सरपंच भाऊच्या घरी जा तुम्ही पटकन. कल्पेश तू घरीच राह बाबू.
एवढ्या मोठ्या दुकानाची चोरी झाली आणि मला काय घरीच राहावाले म्हणते. आम्ही काय लहानसा बाबू आहो काय? घरीच राय बाबू. आई बी न काय.
कल्पेश जी क्यों क्या हुआ? मम्मी पापा इतना जोर जोर से क्यों चिल्ला रहे?
इतने देर से चिल्ला रहे, तू कहाँ गई थी?
मैं बाथरूम में थी और मुझे जोर जोर से चिल्लाने की आवाज आ रही मम्मी की. मुझे लगा क्या हो गया, क्या हो गया मम्मी जी को, पापा जी को, क्यों चिल्ला रहे?
अरे देख नहीं रही दुकान, दुकान देख जरा, दुकान देख, पूरी खाली हो गई, चोरी हो गई, अपनी दुकान की चोरी हो गई, इसलिए चिल्ला रही.
ओह कल्पेश जी, दुकान की चोरी ऐसे कैसे हो गई? अपने तो घर पे ही थे, पापा जी भी थे.
अपने घर पे थे लेकिन अपने अंदर थे. पापा जी भी रात को अंदर थे, बारिश आई थी रात को, बारिश आई थी तो पापा भी अंदर आ गए थे, तो बाहर कर लिया कांड उन्होंने, उनका काम कर लिया.
अब अब क्या होगा? कितना कितना हजार का माल था इस दुकान में?
तू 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 टेंशन मत ले, अ, जा खाना पीना खा ले, नहीं ना अभी चाय वा पी ले, हम देखते हैं.
आप कहाँ जा रहे हैं अभी?
मैं देखता हूँ गांव में और कई जगह चोरी हुई है क्या.
ऐसे चड्डी में जरा पैंट वैंट पहनो, शर्ट वर्ट पहनो, फिर जाओ. कैसे आप भी कुछ समझ में नहीं आता आपको भी.
<laughs> अरे हाँ रे.
क्या ही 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 करते हो, इतना भी नहीं समझ में पड़ता.
<laughs> चल मैं भूल गया, चल निकाल तो मेरा पैंट निकाल और शर्ट निकाल, पहन के जाता हूँ.
चलो अंदर. कुछ भी. आ? काय म्हणता बेबी बाई, दुकानाची चोरी?
हो हो माय मारी मा, हो मी काय खोटी बोलून राहिली काय माय? हो ना, पुरं दुकान फोडलं ना, पुरं दुकान फोडलं, एक माचीची काडी बी नाही ठेवली.
बापरे, हे तर लय भारी काम झालं मग. हा रातोरात. आता काऊन अंबादास भाऊ होते ना घरी?
अहो माय मारी मा, ते बाहेरच झोपले होते म्हणे, बाहेरच झोपले, त्याचं मन काही लागलं नाही, ते बाहेरच झोपले. आणि जेव्हा पाऊस आला का नाही तेव्हा अंदर गेले ते, तेव्हा अंदर गेले न तेव्हा झालं हे काम.
अं, पावसाचा फायदा उचलला बेबी बाई मग चोराईनं. आ?
रा- रातच्यानंच येवाच होतं का त्याईले? हा त्याईले का माहीत होतं काय का गावातले तर नसून हो बाई शांता, त्याईले काय माहीत होतं काय आज पाणी आलं आनंदपुरात हे बेबीबाई तिथं शांताबाईच्या घरी झोपाले गेली असं काही माहीत होतं का हो त्याईले? हा काही साजिश केली होती का हो? क- क- मी आता तुझ्या समोर बोलतो बाई, गावातले तर नसून बापा डास खाणारे. हं?
असं म्हणू बी शकत नाही बेबी बाई आपण क गावातले होय म्हणून. आ, गावातले सगळे आपलेच आहे, आ, परखे कोणी नाही. आणि असं मनान तर आम्हाला चोरी लावते काय म्हणून फालतू रागाराग निर्माण होईन गावामध्ये, द्वेष निर्माण होईन गावामध्ये, फालतू एकामेकाले माराले धावतील लोक, असं म्हणू नका.
मग काय करू मी? अ, का- काय मला काय माहीत होतं आज चोर येईन म्हणून? असं माहीत राहिलं असतं तर मी कायले त्या घरी झोपायला आली असती.
काय झालं कहून बेबीबाई, काय झालं? हं, शांता काय झालं?
अहो चोरी झाली म्हणते बेबीबाईच्या दुकानात, पुरं दुकान लुटून नेलं म्हणते, एक सामान नाही ठेवलं म्हणते.
काय बोलतो, कधी?
आ रातच्यानं पाणी आलं का नाही त्या काळामध्ये.
अरे बाप रे, मग ब- बेबीबाई पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट देवाले पाहिजे. हं?
अ, अ, कुठं गेले भाऊजी, कुठं गेले? हा सांगा त्याले पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट दे म्हणून. अ, कमले क- क- कल्पेश कुठं गेला?
अरे रामदास या तुया भाऊजी गेला सरपंच भाऊपाशी गेला, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देईन म्हणे सरपंच भाऊ, त्याच्यापाशी गेला. मी शांताबाई चाल बो चाल बो तू तू बी चाल बरं तिथं सरपंचापाशी चाल चाल रे रामदास या तू बी.
हो चला बरं बेबी बाई, आता इथं उभं राहून फालतू असं काय न तसं काय करण्यात फायदा नाही. चला बरं, चला बोलू सरपंच भाऊ संघ काय म्हणते तर.
हो चला बरं, चला चला. असं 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 हम्म, हम्म. कधी झालं हे सगळं? म्हणजे काय पाणी येवाच्या पहिले झालं हे सगळं? हे चोरी पाणी येवाच्या पहिले झाली का पाण्याच्या नंतर झाली? हा सरपंच भाऊ, पाणी येवाच्या बादमध्ये चोरी झाली. पाणी जोपर्यंत येवाच होतं मी बाहेर झोपलो होतो, मी तिथंच झोपलो होतो. पाणी आला तर मी अंदर गेलो. मग सकाळी उठायचाच होतो, मी उठायचाच होतो. याची माय कल्पेशची माय आली आणि बोंबलायला लागली, तेव्हा मी बाहेर आलो. तेव्हा मला माहीत पडलं की दुकानाची चोरी झाली. हम्म असं म्हणजे मग हे रात्री अ, केला हे कार्यक्रम. रात्री पाण्याच्या बाद पाण्यामध्ये सगळे आपापल्या घरामध्ये दडले आणि मग या कार्यक्रम केला तुमच्या घरी. मामाजी तुम्हाला काही आवाज बी आला नाही काय? कल्पेश तुलाही काही आवाज नाही आला काय? ठोक ठाकचा काही? आता ताला लावला होता का नाही लावला होता शटरले? नाही गोल्या, ताला तर लावलाच नव्हता. ताला लावतच नसतो आम्ही पहिलेपासून, ताला नाही लावत, शटर पाडून देतो. म्हटलं इथं काय आपल्या आपल्या गावामध्ये आपले आपले लोक आहे, कोण काय करते म्हटलं. त्याच्यानं ताला ताला लावला नव्हता, ताला लावतच नसतो. आजवरी ताला नाही लावला. बरोबर आहे मग ते आता ताला लावला नाही, असं अलगद शटर उभं केलं ते ना, आणि बस पुरा माल घेऊन बोरे आणले असतील, पुरा माल घेऊन नव्हतो गेला. मी बाहेरच झोपलो होतो, पाणी आला तर अंदर गेलो. त्याच्या बाद काय माहित नाही. अं, पाणी यावाच्या पहिले जर अं, हे काम केलं असतं त्यानं, मी पकडलोच असतो. मी नाही सोडलो असतो, मी पकडलोच असतो. रामलाल काका कोणालाही जर दिसले असते ना तर कोणी पकडलंच असतं. हो पण दिसले नाही ना कोणाले, दिसायला पाहिजे होते. सरपंच भाऊ आता काय करावं? आता चोरी तर होऊन गेली, नुकसान तर होऊन गेलं. सरपंच भाऊ लय मायगाचा माल भरला होता, जेमतेम पुरं दुकान भरून भरलं होतं, भरलं होतं पुरं दुकान. आता काय करावं तुम्ही सांगा. आता काय करावं? आता पोलीस स्टेशनमध्ये चला, चला पोलीस स्टेशनमध्ये आणि रिपोर्ट लिहा, रिपोर्ट टाकून देऊ आणि बस बसून राहू. काय करते पोलीस, पकडून देतेत का नाही पकडून देत तर पाहू आपण. आता दुसरं करू बी काय शकतो नाही का रामदास भाऊ? आता रिपोर्ट करू आपण, दुसरं काय करू शकू? हं? कोण चोर होय कोण नाही आपल्याला काय माहीत. बरोबर आहे ना सरपंच भाऊ तुमचं, दुसरं आपण काय करू शकतो? रिपोर्ट टाकू आता फक्त बस. भाऊजी अंबालाल भाऊजी चला बरं रिपोर्ट टाकून देऊ. चोरी झाली म्हणून जेवढ्या लवकर रिपोर्ट टाकू ना तेवढ्या लवकर आपल्याला नतीजा पाहायला भेटन. हो चला बरं मग, चला पटकन रिपोर्ट टाकून देऊ.
ओ मनीषाचे बाबा इकडे जावा, इकडे जा, हे पट्टी टीव्हीत काय दाखवून राहिलं हे पा.
अरे टीव्हीत काय दाखवून राहिलं म्हणते. चला बरं, चला बरं अंदर चला बरं सगळे.
चोरीबद्दल सांगत असन बाई काही ना काही, काही गँग सुटली असं तसं, काही चोऱ्या होऊन राहिल्या गावामध्ये असं तसं सांगत असन.
चला बरं अंदर चला बरं, काय म्हणते बाई इथं काय दाखवून राहिलं, चला पटकन अंदर सगळे.
से तीन कैदी फरार हो गए हैं. कंबल की रस्सी बनाकर बैरक उन्होंने पार किया है. अल सुबह की घटना है, पुलिस भी मौके पर पहुंची है. तीन कैदी फरार हुए हैं. डिप्टी जेलर मानसिंह बारहट ने ये पुष्टि की है.
हम्म असं आहे बा मग आता ते तीन कैदी फरार झाले, सकाळी फरार झाले म्हणते.
डिप्टी
आता ते किती वाजता फरार झाले जेलातून, किती वाजता नाही. आपल्या इथं आपल्या दुकानात चोरी, पाणी पाऊस किती वाजता आला ते सांगा पहिले.
आम्ही बाहेर झोपलो होतो सरपंच भाऊ, तेव्हा हो दोन दोन वाजले असन, दोन वाजले होते तर पाणी आला, पाणी आला तसं आम्ही सगळे घरात गेलो.
मी बी सरपंच भाऊ पाणी आला अंदर गेलो, त्याच्यानंतर काही माहित नाही. हम्म बरोबर बरोबर सगळे सूत्र मला लक्षात आले. पाऊस आला दोन वाजता आणि त्याच्या बाद गावात एकदम अशी शांतता पसरली. बाहेर काळं कुत्रही नव्हतं. ठीक आहे, बाहेर काळं कुत्रही नव्हतं. हे सकाळी किती वाजता फरार झाले आणि किती वाजता नाही हे आपल्या गावात पोहोचले असन. पोहोचले, त्याले काय कराव काय नाही, काय कोणाचं घर फोडाव काय कराव, त्याले दिसलं दुकान, त्यानं दुकान लुटून घेऊन गेले. हे असं झालं. मग आता पटकन आता पोलीस स्टेशनमध्ये चाला अंबालाल भाऊ, चाल पोलीस स्टेशनमध्ये आणि बस कंप्लेंट लिहून घेऊ. हो का मग जेलातून हे तीन कैदी फरार झाले म्हणते तर पोलीस आले तर खबर पडलीच असन, तर पोलीस तर ड्युटीवर लागले असतील. हा फोन तर आलाच असन तिकडून, तिकडून फोन तर त्याला आलाच असन, ते ड्युटीवर लागायच्या तयारीत असन. त्याच्या पहिले आपण पोहोचून आपली कंप्लेंट लिहून देऊ. बस का आमच्या दुकानात चोरी झाली, आमचं दुकान चोरी काय पुरं लुटूनच नेलं. होऊ शकते त्याच जे पयाले जे फरार झाले त्यानंच दुकान लुटलं असन. बस होऊ शकते काय, त्यानंच मी मी सांगतो ना, त्यानंच दुकान लुटलं असन. दुसरेही असू शकते ना का सरपंच भाऊ, ते दुकान लुटणारे दुसरे बी असू शकते. फरार होणारे ते दूर चालले गेले असतील, ते दुकान लुटायला येतील काय? ते जेलातून फरार झाले तर त्याला पहिले लपाची जागा पाहिजे ना, ते चोऱ्या चाऱ्या मग करतील. अगा रामलाल भाऊ लपाची जागा पाहतीन रामलाल भाऊ, पण खावाची सोय तर त्याला लावा लागन. हम्म ते ते खावाची सोय लावासाठी आपल्या गावात आले असन, ते दुकान पुरं नेलं बस त्याची सोय लागली खावाची.
मग आपल्या जंगलात आसपासच असतील मग ते, नाही?
हम्म आपल्या इकडे आपल्या वावराच्या शिवाराईनं तिकडे जंगलाईमध्ये ते त्याचा निवारा त्यानं केला असन. हे दुकानातलं पुरं लुटून नेलं, तिथं खातीन. मग आता काही टाइमपास नको करा, आता पटकन तिघ चौघ जण चला पोलीस स्टेशनले आणि रिपोर्ट लिहून देऊ.
हो जा पटकन जा, रिपोर्ट लिहून घ्या, भेटलं तर भेटून बी जाईन माल, माल नाही तर पैसा देतीन ते, खाल्लं असन माल तर.
अरे पैसा काय चांगला घेतो ना त्याच्याकडून, भेटले पाहिजे फक्त. आता चला पटकन, चला कंप्लेंट लिवाले, चला पटकन.
काय होईन व बापा शांत, आता कसं होईन व? आ त्या दुकानावर मोठं साजरं चालत होतं व, आम्ही तिकडून आलो, ती आमचा सहारा दुकानच होतं बापा, आणि ते लुटून नेलं बापा. साजरं नाही वाटलं कोणाले, भगवानाले साजरं नाही वाटलं, आमचं सुख साजरं नाही वाटलं भगवानाले.
बेबीबाई तुम्ही मन हलकं करू नका, सगळं चांगलंच होते, जे होते चांगल्यासाठीच होते असं समजून चाला, मन हलकं करायची गरज नाही.
काय मन हलकं नको करू म्हणतं कमला, आता हे असं झालं काय करू मग? पाय तरी मी झोपतो नाही होती, झोपत नाही होती मारी माम, मी झोपत नाही होती तिथं. आणि तुम्ही जबरदस्ती केल्या, जबरदस्ती केल्या आणि मला तिथं झोपवल्या, तिकडे हे असं झालं.
होनी को कोण टाळ सकताय बेबी बाई. आता तुम्ही नाही बी तिथं झोपले असत्या तरी पाऊस आला तरी तुम्ही अंदर गेल्याच असत्या, अंदर गेल्यावर हे कांड झालाच असतं.
बरोबर बेबीबाई, तर जिथं जे व्हायचं असलं ते होऊनच जाते. हा ते मार्ग कुठूनही निघते पण ते होणार होतच असते. तुम्ही असं म्हणता नाही झोपली असती तर नाही झालं असतं, असं थोडी असते.
ना बाई पाय बरं भगवानची लीला. ते ते कैदी ते कैदी जेलातून आजच फरार होणार होते. हा ते बी आजच फरार झाले आणि मी बी आजच बाहेर तुमच्या शांताबाईच्या घरी झोपली आणि पाऊस बी आजच येणार होता. हा सर कसं कसं सगळं घडून येते एक खट्टे बाई. हा कशी भगवानची लीला आहे. आणि ज्याच्या संग जे घडून येणार आणि ते बरोबर पुरी कायनात भिडून जाते ते ते शक्य करासाठी. आणि झालं बाई ते झालं, लुटलं माय दुकान. ते तरी चांगलं झालं बापा, त्या लोकाईनं मा घरातल्या लोकाईले नाही लुटलं बापा. माय सून माय जवान जुवान सून घरात होती बापा.
नाही नाही बेबी बाई, किती मोठा विचार करता तुम्ही. त्याचा टार्गेट थो नव्हता, लोखा लुटण्याचा टार्गेट नव्हता त्याचा. तर गोल्याच्या बाबानं काय म्हटलं का त्यानं खावा पाण्याची त्याची खावाची सोय पाहिली, गावात ढूंढले असन ते कुठं खावायला भेटते काय हं? तर तुमचं दुकान भेटलं त्याले, फोडलं दुकान. आता याले काही कदाचित माहीत बी असन. हं?
होऊ शकते बाई, माहीत असन आनंदपुरात त्या बेबीबाईचं दुकान आहे हे त्याले माहीत असन, हंड्रेड पर्सेंट त्याले माहीत असन. तेव्हा तर त्या दुकानात आले खावाची सोय पाहासाठी.
हो त्याला टेन्शन घेऊ नका, काही नाही होत, सगळं चांगलंच होईल.
हो बापा भगवाना, हे मारी मा सगळं चांगलं करजो बापा.
त्या कमला संग भांडण झालं माय, तिचा राग आहे. तर तुम्ही काहून नाही बोलत? तुम्ही नाही बोलून राहिले मा संग. हा तुमच्या संग थोडी भांडण आहे, सगळे संग थोडी भांडली मी, तिच्या संग भांडली ना एकटी संग. तर काय सगळे एक होता ना, मला काय अलग पाडता का तुम्ही आता? जराशी तोंडा तोंडीत झाली आमची तर. काय गंगा तू काय बोलतो, तुले तरी समजते का तू तू काय बोलतो? हा तुले कोण अलग टाकलं आणि कोण तुझ्या संग बोलून नाही राहिलं? सरस तर बोलते. अहो विमला बोलत नाही का तू हिच्या संग? अहो पार्वती बोलत नाही का तू हिच्या संग? कोण म्हणते माय बोलत नाही, मी तर साऱ्या संगच बोलतो बापा. मला कोणा संग बैर नाही, मी साऱ्या संग बोलतो. आणि मी तर तुझ्या संग बोलूनच गेली व शांताबाईच्या घरी, तू आणि मुन्नी उभ्या होत्या तर तुमच्या संग बोलली नाही का मी? मी एवढं बी म्हटलं का चला तुम्ही बी तिथं, तर तुम्ही काय म्हणे नाही येत म्हणे, आणि मग म्हणतं का बोलत नाही. पाय साऱ्याच बोलते ना, आणि माई ना तू भेटच नाही. मग आता भेट झाली तर आता बोलून नाही राहिली का मी? हा फालतूचे मनामध्ये गैरसमज ठेवतो काही ना काही गंगा, असं कपट नाही ठेवा मनामध्ये. नाही मी कपट नाही ठेवत बापा. मग कशी मजा आली असेल ना रातच्या नाही का पाण्याची कशी पाना कसं कसं पाऊस आला पयाला असेल मग घरामध्ये नाही? <laughs> गाडी मजा आली. मग मस्त कधी घेऊ घेऊ आम्ही घरात पयालो, घरात गेलो आणि मग चहा पेलो, शांतानं चहा बनवला मस्त अद्रक टाकून चहा पेलो, अजून एक अर्धा घंटा गोष्टी केलो आणि झोपून गेलो अजून. आणि मग सकाळी उठून आपापल्या घरी आलो.
अमाय तुम्हाला माहित आहे हो तिकडे काय होऊन राहिलं, काय झालं तिकडे बेबीबाईच्या घरी?
अमाय काय झालं हो? झाली का बेबी बाईची डिलिव्हरी?
काय बोलतो व गंगा, बेबीबाईची डिलिव्हरी अव तिचं
अहो काय झालं तर सांगता, काय झालं? तिच्या सुनीची झाली का डिलिव्हरी?
काय माय डिलिव्हरी डिलिव्हरी करून राहिल्या. तिचं तिचं बेबीबाईचं दुकान लुटलं, दुकान चोरी गेलं बेबीबाईचं.
अरे बापरे, काय बोलतो वा मुन्ने, दुकान चोरी केलं बेबी बाईचं? कसं कसं पुरं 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 दुकान नेलं का उचलून?
नाही व, दुकानातलं सामान नेलं पुरंच्या पुरं, दुकानातलं पुरं दुकानच लुटलं. चोट्याईनं चोराईनं चोरी गेलं दुकान, पुरं दुकान लुटून गेलं बेबीबाईचं. गेले ना सगळे, गेले ना हे सगळे गेले, सरपंच भाऊगी गेले ना रिपोर्ट लिवाले पोलीस ठाण्यामध्ये. तिकडे किती कल्ला कल्ला चालू होता.
माय बाई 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 बाई, पाय हो बापा, आ कोण होय हो बापा, कोण चोर सुटले बापा, अजून डाकू सुटले का बापा गावामध्ये? माया बकऱ्या गिकऱ्या पाहावा लागन बापा. बरं झालं मा बकऱ्या पाहतो बरं बापा, अ, ब- मोजून बरोबर आहे का नाही. आता का चोरी गेल्या का काय तर मा बकऱ्या बी बापा.
आणि टीव्ही मध्ये बातम्या पाहिल्या तुम्ही? टीव्ही मध्ये टीव्ही मध्ये पाय कशा बातम्या येऊन राहिल्या. तीन कैदी फरार झाले म्हणते रातच्या ना, सकाळी सकाळीच पहाटे पहाटे तीन कैदी फरार झाले म्हणते.
अ, माय बाई बाई, तीन कैदी फरार झाले, मग ते नसताना लुटलं हो बेबी बाईचं दुकान.
वाटते तसंच वाटते, त्याईनच पोटा पाण्याची सोय करासाठी बेबीबाईचं दुकान लुटलं.
अमाय बापा रे बापा रे बापा, माय माया पिंकीच्या बाबाची सायकल तर बाहेरच होती कडे.
पाहून घे पार्वती, नेली तर नाही?
ध्यान नाही दिलं बापा, उठली तर ते तर झोपलेच आहे. पाहुणे जाय पाय, पर्वती जाय पाय. हो पाहतो बापा. चल बापा, माया घरी जाऊन पाहतो गाई बैल सही सलामत आहे का नाही आहे तर. माय गाई बैल बाहेरच होते बापा.
काही माहित नाही रात गावात काय होते काय नाही, बस लब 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 बोलाले.
आता काय काही काही स्वप्न पडलं होतं काय हो कोणाले, चोऱ्या झाल्या म्हणून गावामध्ये? आम्ही इकडे हा बापा, ते तिकडे बेबी व्हायच्या इकडे, तू तिकडेच राहतो ना, तुला माहित आहे, माहित झालं.
हो ना, पाय बरं अजबच झाला या वेळ ना तर.
Hello sir, hello mister Dhumad speaking speaking Dhumad speaking sir, बोला बोला. सकाळच्या सुमारास, सकाळच्या चार वाजताच्या सुमारास तीन कैदी फरार झालेले आहेत. तुम्ही लवकरात लवकर ड्युटीवर लागा तुम्ही सर. ओके. आनंदपूरच्या जंगलात आसरा घेण्याचा अंदाज आहे. तुम्ही लवकरात लवकर शोध घ्या, कैद्यांचा शोध घ्या. Yes sir, yes sir. लवकरात लवकर आजच्या आज, आजच्या आज कैद्यांचा शोध घ्या आणि कैद्यांचा तपास आजच्या आज लागला पाहिजे. Yes sir, yes sir. Bhide, काढा पटकन गाडी. Yes sir. Sir, may I come in? अरे या या या, कम कम कम. बोला सरपंच भाऊ, बोला, लवकर बोला, वेळ नाही आपल्याजवळ, एका मिशनवर जायचं आहे. हो इन्स्पेक्टर साहेब, आमच्या गावामध्ये चोरी झाली, दुकानाची चोरी झाली, पुरं दुकान लंपास केलं. काय बोलता? कधी, किती वाजता? हो तरी चार साडेचारच्या सुमारास हे काम घडलं. असं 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 असं, अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तुमची कंप्लेंट लिहून घेतो, तुमची कंप्लेंट लिहून घेतो. वरतून एक कंप्लेंट आली, तीन कैदी फरार झाले, आनंदपूरच्या जंगलात लपले असा अंदाज आहे. आम्ही तिकडेच चाललो होतो. ठीक आहे. अरे अरे इन्स्पेक्टर साहेब, मग हेच असलं पाहिजे. इकडे जे चोरी झाली, इकडे जे कैदी फरार झाले, त्याचा संबंध चोरीशी काही ना काही असला पाहिजे. ते आम्ही पाहतो सरपंच भाऊ, आता आम्ही पाहतो. तुम्ही कंप्लेंट लिहून द्या, आम्ही सगळं पाहतो. भिडे, तुम्ही पटकन गाडी काढा, मी कंप्लेंट लिहून घेतो यायची. सर.